आगामी वर्षभरात कणकवली रोटरी क्लबच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. कणकवली रोटरी क्लब प्रेसिडेंट म्हणून रोटरीच्या माध्यमातून समाजाला निरंतर उपयोगी ठरणारा कायमस्वरूपी प्रकल्प देण्याचा माझा मानस असल्याचे नूतन प्रेसिडेंट ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांनी सांगितले. रोटरी क्लब कणकवली सेंट्रलचा नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा तीन ऑगस्ट रोजी मातोश्री मंगल कार्यालय, कणकवली येथे संपन्न झाला. Past district president Rotarian Anand Kulkarni यांच्या हस्ते नूतन president advocate Rajendra Raorane, secretary engineer Supriya Nalawade, treasurer advocate Gurunath Pawaskar यांना पदभार देण्यात आला. यावेळी मावळते प्रेसिडेंट प्राध्यापक जगदीश राणे, Rotarian doctor Vidyadhar Tashete, doctor Suhas Pawaskar, Rajshri Raorane, Megha Gangan, advocate Deepak Andhari, Rotarian Sachin Madane, Rotarian Deepak Belwalkar Limaye, Mahendra Murkar यांच्यासह रोटरी क्लब कणकवली सेंट्रलचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रोटरियन ॲडव्होकेट पृथ्वीराज रावराणे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सुहास पावसकर यांनी केले. आभार मेघा गांगन यांनी मानले.
P D G Rotarian Anand Kulkarni sir, त्यांनी जर आपल्याला माहितीपूर्ण म्हणजे रोटरी काय आहे याची जी माहिती दिली ती खूपच एकदम इन्फॉर्मेटिव्ह सेशन त्यांचं होतं. किती क्लब आहेत, इंटरनॅशनल किती क्लब आहेत, त्याच्यानंतर इंडियामध्ये किती क्लब आहेत, टोटल मेंबर्स किती आहेत, लेडी मेंबर्स किती आहेत. म्हणजे खरं सांगायचं मला दहा वर्ष झाली रोटरीमध्ये, पण असं हे जे रोटरीचं जे नॉलेज आहे, हिस्ट्री आहे, ती मलाही माहिती नव्हती. तर त्यांच्या त्यांचं जे सेशन आणि ते त्यांनी जी माहिती आम्हाला दिलेली आहे त्यासाठी त्यांचे रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रलकडून मी मनपूर्वक धन्यवाद देते त्यांना. त्या त्याचप्रमाणे आपले रोटेरियन प्रवीण कुंभोजकर सर यांनी जे कनेक्टिंग रोटरी म्हणजे ॲपबद्दल माहिती दिली, R I four five R I दोन four five and six seven, मला याची कल्पना होती. ज्यावेळी मी फॅसिलिटेटर कुंभोजकर सर येणार हे ऐकलं त्याचवेळी मी माझ्या मेंबर्सना सगळ्या सांगितलेलं होतं की सर ह्या ॲपबद्दल माहिती देतीलच, कारण मी त्यांचं सेशन अटेंड केलेलं होतं. तर त्यांनी जी माहिती दिली ती खूपच उपयुक्त माहिती आहे, कारण ज्यावेळी आपण कनेक्टिंग रोटरी असं म्हणतो, आपल्याकडे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, पण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर फोन नंबर सेव्ह नसतील तर आपला कोण रोटेरियन आहे, कोण मेसेज टाकते याची माहिती आपल्याला मिळत नाही. पण जे त्यांनी ॲप सांगितलं त्याच्यात पूर्ण इत्थंभूत माहिती, कुठचे किती क्लब आहेत, त्या क्लबचे मेंबर किती, सेक्रेटरी कोण, त्यांचे फोन नंबर, ईमेल आणि त्याचाच उपयोग करून आज जे आपण हे सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन वगैरे करणार आहोत, तर त्या त्यांच्या ह्या सेशनसाठी पण त्यांनी दिलेली जी माहिती आहे त्या माहितीसाठी पण रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रलतर्फे मी त्यांचे आभारी आहे, आभार व्यक्त करते. यानंतर अ, सुभाष रोटेरियन अ, सुभाष साजनी सर, अ, त्यांनी तर आल्या आल्याच, म्हणजे त्यांनाही मा- त्यांना कल्पना आहे की एक दीड तास झाल्यानंतर आपला मेंदू जरा डीम पडतो, तर त्यांनी आल्या आल्या जरा उत्तेजित, अ, मेंदूला उत्तेजित करण्याची दोन तीन असे एक घोषणा द्या, इथून तिकडे जा, म्हणजे अ, पूर्ण रोटेरियन मेंबर्सना त्यांनी असं जागरूक केलं की त्यांचं जे सेशन आहे त्यांनी रेव्हेन्यूबद्दल माहिती सांगितली की काय काय संधी आहेत आपल्याला, किती अ, आपल्या क्लब आहेत आणि त्या क्ला त्या क्लबचं काय इंटेन्शन आहे याच्याबद्दल त्यांनी खूप म- माहितीपूर्वक अगदी मार्गदर्शन अ, केलेलं आहे. तर त्यांचेही मी रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंटरतर्फे अ, धन्यवाद देते त्यांना. अ, त्याचप्रमाणे Governor Area Head Doctor Rotarian Doctor Tayshete sir अ, यांचेही मी या ठिकाणी अ, आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे ए जी रोटेरियन मदने सर, खरं सांगायचं तर त्यांनी अगदी अ, गेल्या महिन्यापासूनच सुरू केलेलं की ही जी रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट मीट आहे ती कणकवलीमध्ये झाली पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. काही कारणास्तव आम्हाला ती ओरोसला घ्यायला लागत होती, पण तीही कॅन्सल करून पुन्हा ती आमच्या कणकवली शहरातच मीट आम्हाला करण्याचे भाग्य लाभले. तर अ, याचं सगळं श्रेय ए जी रोटेरियन सुभाष मद सचिन मदने सर यांना जातं. तर त्यांचंही मी या ठिकाणी rotary club of Kankavli central host club जो आपला आहे त्या त्यातर्फे त्यांच्यातर्फे त्यांचेही आभार येथे व्यक्त करते. त्याचबरोबर ए जी Rotarian Bad madam, Rotarian doctor Kolte sir यांचेही या यांनी उपस्थित राहून अ, यांचे मार्गदर्शन यापुढे आपल्याला लाभेल याची मला खात्री आहे. तर त्यांचेही मी रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंटरतर्फे आभार व्यक्त करते. त्याचबरोबर अ, खरं सांगायचं तर अ, आमचं जे रजिस्ट्रेशन झालं आहे ते वन फिफ्टी अबाव आहे. सो याचं खरं श्रेय जे जातं ते तुम्हा रोटेरियनचं जातं की आर डी सी मीट आहे, आर डी सी मीट काय आहे त्याच्यासाठी तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलं आहे तर आणि तुम्ही त्याची उपस्थिती या ठिकाणी दाखवली आहे. तर ह्या सगळ्याबरोबर अ, अकराच्या अकरा क्लबचे प्रेसिडेंट, त्याचबरोबर सेक्रेटरी आणि ऑल मेंबर्स, रोटरी मेंबर्स यांचेही या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ कणकवलीतर्फे मी अ, मनपूर्वक आभारी आहे. अ, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
सर्वांना नमस्कार. प्रथमतः मी परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. या महाराष्ट्र महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करतो आणि या देशाची राज्यघटना ज्यांनी दिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करतो आणि माझं मनोगत सुरू करतो. कार्यक्रम आपला खूपच लांबलेला असल्यामुळे मला मर्यादा घालून दिलेल्या आहेत, परंतु त्यात त्यातही थोड्या वेळामध्ये मी मी वर्षभरामध्ये काही मानस ठरवलेला आहे, काही गोल त्या संदर्भात थोडक्यात आपल्याला मी माहिती देणार आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आनंद कुलकर्णी सर, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, माझे सर्व सहकारी रोटरी मित्र, उपस्थित सर्व आमच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले सर्व बंधू आणि भगिनी, तसेच पत्रकार मित्र, आज रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रलच्या पंचवीस सव्वीस या वर्षाच्या अध्यक्षपदाचा मी स्वीकार करत आहे. आणि हा अध्यक्षपदाचा स्वीकार करत असताना मला फक्त आनंदच नाही तर अभिमान देखील वाटत आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की रोटरी ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि गरजू लोकांना मदत करणे ह्या एकमेव उद्देशानं स्थापन झालेली संस्था आहे. आणि त्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मला पद स्वीकारताना फक्त अभिमानच नाही तर एक मोठ्या कामाची जबाबदारी देखील येऊन पडलेली आहे. एक जु एक जुलैपासून मी या अध्यक्षपदाचा प्रत्यक्ष काम काम करायला सुरुवात केली आणि त्यानंतर पहिल्या महिन्यातच जवळजवळ बारा कार्यक्रम आम्ही घेऊ शकलो. आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या तालुक्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांना परीक्षेमध्ये मदत व्हावी म्हणून आयडियल स्टडी ॲप जे काही डिझाईन केले रोटरीनं, त्या आयडियल स्टडी ॲपचं मोफत वितरण आम्ही दहावीच्या विद्यार्थ्यांना केलं आणि त्यांना अभ्यासामध्ये मदत करण्याच्या हेतून हे ॲप त्यांना आम्ही वाटलेलं आहे आणि त्याचा निश्चितपणानं सगळ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल असा माझा विश्वास आहे. त्यानंतर आम्ही आमच्या रोटरी क्लब तर्फे दुसरी एक पर्यावरणपूरक अशी एक योजना आम्ही डिझाईन केली आहे. सर, त्या डिझाईन त्या योजनेचं नाव आम्ही ठेवलंय की एक पेड माँ के नाम. आणि ही जी योजना आहे ती आम्ही प्रत्येक शाळांच्या माध्यमातून आम्ही सुरू करणार आहोत. तेवीस जुलैला माझ्या आईचा स्मृतिदिन होता, त्यावेळी आम्ही आमचं जे हायस्कूल आहे शंकर महादेव विद्यालय कुंभवडे, तिथं या योजनेचा आम्ही प्रथम शुभारंभ केला. ह्या योजनेमध्ये आम्ही पंचवीस झाडं जी पर्यावरणपूरक झाडं असतील, पण मोठी होणारी झाडं असतील, त्याच्याची आता अधिकारी साहेबांनी सुरंगीची झाडं दिली तर सुरंगी असेल, जांभूळ असेल, आंबा असेल, बकुळीची झाडं असतील, जी आपल्या कोकणामध्ये पर्यावरणपूरक झाडं आहेत, अशी पंचवीस झाडं आम्ही पंचवीस विद्यार्थ्यांना शाळेतल्या देणार. त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना, त्या विद्यार्थ्यांच्या मातांना बोलवणार, त्या मातांचा सन्मान करणार आणि एक पेड माँ के नाम हे प्रत्येक मातेच्या आणि प्रत्येक मुलाकडे एक झाड सोपवणार आणि त्यांच्या हस्ते त्या झाडाचं वृक्षारोपण करणार आणि त्या झाडाला जतन करण्याची जबाबदारी त्या विद्यार्थ्यांनी पालकांवर देणार, जेणेकरून पर्यावरणासाठी आपण जे वृक्ष वृक्षारोपण करतो त्याचा हेतू साध्य झाला पाहिजे, ते झाड जगलं पाहिजे. कारण आपण अनेक वेळा असं पाहतो की आपण झाडं लावतो पण त्यानंतर ती झाडं कुठे जातात, मरतात, कोण त्याला पाणी घालत नाही, असं होतं. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांनाच त्याची जबाबदारी दिलेली आहे. त्या विद्यार्थ्यांना उन्हाळ्यामध्ये शाळेत येताना दप्तरातून एक बाटली पाणी स्वतःसाठी आणायचं आणि एक बाटली पाणी आपल्या झाडासाठी आणायचं आणि मे महिन्यामध्ये येऊन देखील त्यांना झाडाला पाणी घालायचं. त्यानंतर वन खात्याची मदत घेऊन आम्ही दरवर्षी त्या झाडांचं तपासणी करणार आणि त्या चांगलं संगोपन ज्या झाडांचं झालेलं आहे अशा तीन झाडांना आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे. हेतू एवढाच आहे की आपण जी काही झाडं लावतो ती जगली पाहिजे. आणि आपल्याला मगाशी सांगितलं सांगितलं गेलं की रोटरीचे ॲव्हेन्यू जे एन्व्हायरमेंटल डेव्हलपमेंट म्हणजे पर्यावरणाला मदत करणे हे जे आहे त्याचा हेतू साध्य होईल आणि रोटरीचा एक महत्वाचा तो फॅक्टर मानला जाईल की त्याच्यावर आपण काम करतो तो साध्य होईल. त्याचप्रमाणे वर्षामध्ये या पंचवीस पंचवीस सव्वीसच्या वर्षामध्ये अनेक कार्यक्रम घ्यायचा मानस आमचा आहे. मग तो अंध बांधवांसाठी असेल, मग तो दिव्यांग बांधवांसाठी असेल, मूकबधिरांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल आणि इतर समाजातील जे दुर्बल घटक असेल त्यांच्यासाठी असेल. प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत रोटरी कशी पोहोचेल आणि त्या गरजू व्यक्तीच्या गरजेला कशी रोटरी जाऊन दखल घेईल आणि कशी रोटरी उपयोगी पडेल आणि तो त्याचा आनंद आम्हाला कसा उपयोग उपभोगता येईल, हेच आमचं सगळं ह्या वर्षाचा आमचा मोटो असणार आहे, आमचं कार्य असणार आहे. रोटरीचा जे काही उद्देश आहे तो साध्य करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट प्राध्यक्षांना इथं मला सांगावीसारखी वाटते, माझं कामाचा फोकस हा कुठल्या पुरस्कारासाठी किंवा कुठल्या बक्षीस मिळवण्यासाठी नसणार आहे, परंतु ते मिळालं तर आम्ही घेणारच आहोत. पण तरी सुद्धा प्रत्येक रोटरीचा सदस्य हा कार्यान्वित झाला पाहिजे, हा सक्रिय झाला पाहिजे, हा एकत्र आला पाहिजे. एकत्र येऊन समाजाची सेवा करण्याची भावना ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये असल्यामुळे त्यांनी एकत्र येऊन समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि समाजाची सेवा केली पाहिजे. ज्यावेळी कणकवली रोटरी क्लबचा प्रत्येक मेंबर स्व स्वकार्यान्वित होईल आणि स्वतःहून काम करेल, बाबा ही माझी रोटरी आहे, हा माझा क्लब आहे, इथं मी स्वतः काम करणार, असं ज्यावेळी होईल त्याचवेळी मला खरा पुरस्कार मिळेल असं मी समजेल. तर त्या दृष्टीने मी असं काम या वर्षी करायचं ठरवलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या आणि आपले जे माझे सहकारी रोटरी आहेत त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि ह्या वर्षी अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर टाकली, माझ्यावर दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. मी मी हे पद स्वीकारलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं म्हणा, मार्गदर्शनानं म्हणा, वर्षभरामध्ये आम्ही रोटरीचं काम पुढे नेण्याचं प्रामाणिकपणे काम करू असं मी इथं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. सुरुवातीला थोडंसं गांभीर्य पाळूया.
दोन हजार सतरा अठरा या रोटरी वर्षासाठी कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवाच्या एकशे पंचवीस क्लबचा मी रोटरी गव्हर्नर होतो, रोटरी इंटरनॅशनल गव्हर्नर. आणि माझ्या ह्या टीममध्ये एकशे पंचवीस प्रेसिडेंट्स, अध्यक्ष माझ्याबरोबर कार्य करत होते. दुर्दैवाने त्यातला एक दादा कुडतरकर हा मी अलीकडेच गमावलेला आहे. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, श्रद्धांजली वाहतो आणि मग मी माझं मनोगत तुमच्यासमोर ठेवतो. मी उद्या त्यांच्या घरी जाणार आहे. जाऊन त्यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांचं सांत्वन करणार आहे. फूल की शुरुआत कली से होती है, फूल की शुरुआत कली से होती है, जिंदगी की शुरुआत प्यार से होती है और प्यार की शुरुआत अपनों से होती है, अपनों की शुरुआत आप सभी से होती है. इसीलिए आप सभी को मेरा प्यार भरा प्रणाम. नूतन अध्यक्ष रोटेरियन ॲडव्होकेट राजेंद्र राव राणे, त्यांच्या सुविद्य पत्नी राजश्री. अरे राजश्री नाव घ्यायला मला खूप आनंद वाटतो, कारण माझ्या पत्नीचं नाव आहे राजश्री. त्याचप्रमाणे नूतन कार्यवाह रोटेरियन सुप्रिया, त्यांचे पती समोर बसलेले आहेत. व्यासपीठावर माझे मित्र आहेत, गव्हर्नर एरिया आहे डॉक्टर विद्याधर आहे, उपप्रांतपाल सचिन आहे, चार्टर प्रेसिडेंट दीपक आहे आणि मावळते अध्यक्ष जगदीश, की ज्यांनी आपल्याला कासव आणि ससा याच्या सुंदर वेगवेगळ्या कथेचं मिश्रण करून आपल्या समोर ठेवलं. पण रोटरी ही अशी एक संस्था आहे की जी ही कासव आणि ससा या दोन्हीच्या पुढचा विचार करते.
कासव हा सशाला पाठीवर घेऊन समाजासाठी चांगल्या गोष्टी करणार आहे. आणि आताच राजेंद्रनी सांगितलं, एक पेड माँ के नाम एक सुंदर संकल्पना आहे आणि त्यासाठी त्यांचं आपण अभिनंदन करूया टाळ्यांच्या गजरात. Installation ceremony is not the decoration, but it's a decorum. या कार्यक्रमामध्ये अधिकार हस्तांतरण होतं आणि अधिकार ग्रहणही होतं. The roles and responsibilities are fixed in this program. Installation ceremony is the completion of the team building process and it is the beginning of the teamwork. And the leader has to lead the team. हा जो संघ आहे तुमचा, त्याचे तुम्ही कप्तान आहात आणि तुम्ही तरी क्रिकेटियर होता, खूप चांगले खेळाडू आणि रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रल या संस्थेचे तुम्ही अध्यक्ष आहात, म्हणजे तुम्ही त्या संस्थेचे कॅप्टन आहात. आपण असं म्हणू की तुम्ही शुभमन गिल आहात. आणि तुमच्या टीम मध्ये मग रवींद्र जडेजा आहे, तुमच्याकडे करुण करुण आपला नायर आहे, करुण नायर आहे, बरेचसे वेगवेगळे खेळाडू आहेत, काही अष्टपैलू आहेत, काही चांगले फलंदाज आहेत, काही चांगले क्षेत्ररक्षक आहेत, काही चांगले गोलंदाज आहेत. ही तुमची जी टीम आहे, you have to lead the team. Abdul कलामनी खूप सुंदर सांगितलं, leadership is the ability to lead your team towards a common goal and objective, असं त्यांनी सांगितलं. So you have to lead your team towards a common goal and objective. और उसके लिए आपको मंजिल तय करनी है, that destination you have to create. मंजिलें उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है, बरोबर ना? मंजिलें उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
आणि ह्याच्यामध्ये मी जेव्हा म्हणालो मंजिल it is destination, सपने म्हणजे ड्रीम्स, हौसला म्हणजे डिटर्मिनेशन, आणि त्याच्यामध्ये रोटरीचा एक डी आपण ऍड करूया, devotion. These are the four pillars on which you can build one of the beautiful structures of Rotary in Rotary Club of Kankavli Central and in District three one seven zero. आणि त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. अटल बिहारी वाजपेयींच्या कवितेमध्ये एक वाक्य आहे, छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, टूटे हुए दिल से कोई खड़ा नहीं होता. रोटरी म्हणजे काय? टूटे हुए दिल का जो होता है उसे हम आत्मविश्वास देते हैं और खड़ा करते हैं. That is Rotary, my dear friends. आम्ही समाजाची सेवा करतोय, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही जाऊन पोहोचायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आम्ही समाजाची फक्त सेवाच करत नाही, तर त्या दुर्बल जो घटक असतो त्याला आपण आत्मविश्वास देतो. आणि रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रलचे सगळे सदस्य हे गेले कित्येक वर्ष या समाजामध्ये खूप चांगलं कार्य करत आहेत आणि एक वेगळा विचार घेऊन ॲडव्होकेट राजेंद्र पुढे जात आहेत. असं म्हटलं जातं की सोच को बदलो सितारे बदल जाएंगे, सोच को बदलो विनया सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो नजारे बदल जाएंगे. त्यांनी आपले जे स्वप्न आपल्या समोर मांडलेली आहेत, तर आपल्या प्रत्येक सदस्याचं एक कर्तव्य आहे की त्यांच्या स्वप्नांना आपण बळ द्यायला हवं. त्यासाठी मी रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंटरच्या सगळ्या सदस्यांना विनंती करतो की be with your president, be with your leader and you see the difference. या वर्षीचं आपलं घोषवाक्य आहे युनाईट फॉर गुड. आपल्याला सगळ्यांना एकत्रित यायचं आहे चांगलं कार्य करण्यासाठी. रोटरी फाउंडेशन जे आपलं प्रतिष्ठान आहे, त्या रोटरी फाउंडेशनची मदत घेऊन आम्ही समाजात बरेचसे प्रकल्प राबवू शकतो. युवा शक्तीला आपण नवचैतन्य द्यायचं आहे आपल्याला.
बऱ्याच वर्षापूर्वी, काय पस्तीस एक वर्ष झाले, मी आणि माझी बायको लग्नापूर्वी गार्डनमध्ये फिरत होतो आणि माझ्या बायकोने मला विचारलं, अहो हे I love you हे वाक्य कोणी शोधून काढलं? मग मी पण जरा स्मार्ट ना, त्यामुळे मी तिला म्हटलं, अगं बहुतेक चायनीज आहे ते शब्द. ती म्हणाली चायनीज का? तर म्हटलं Chinese no warranty no guarantee. त्याप्रमाणे आपलं आयुष्य, आपल्या आयुष्याला सुद्धा there is no warranty, there is no guarantee. Mrityunjay का शिवाजी सावंतांनी आपल्या मृत्युंजय कादंबरीमध्ये खूप सुंदर वाक्य लिहिले. प्रणय, तुझा साहित्याचा बराच अभ्यास आहे म्हणून तुझं नाव घेतो. शिवाजी सावंत म्हणतात, जीवन म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या तासातून वाहणारी नदी आहे. जन्म आणि मृत्यूच्या तासातून वाहणारी नदी आहे, ती प्रवाही, जीवन हे प्रवाही असते. त्यामुळे आपल्याला आपण जे काही जीवनातले क्षण जगतोय हे दुसऱ्याच्या आनंदासाठी जगायला हवं, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलवण्यासाठी जगायला हवं. आणि त्यासाठी मला वाटतं की एकशे वीस वर्षापूर्वी रोटरीची स्थापना झालेली आहे. कारण गेल्या एकशे वीस वर्षाच्या इतिहासामध्ये रोटरीनं जे केलेलं अतुलनीय कार्य आहे हे नेहमीच आम्हाला प्रेरणादायक ठरलेलं आहे. आज संपूर्ण जगात पोलिओ निर्मूलन करायचं जे खूप महत्वाचं पुण्याचं कार्य आहे ते रोटरीनं केलेलं आहे. दोनशे पेक्षा जास्त देशांमधून आज पोलिओ निर्मूलन झालेलं आहे. फक्त पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशामध्ये फक्त पोलिओ राहिलेला आहे. नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव पोलिओचं निर्मूलन झालेलं आहे. आणि यामध्ये रोटरीच्या प्रत्येक सदस्याचा आणि त्याच्या कुटुंबाचा जो सहभाग आहे तो उल्लेखनीय आहे. मला आज इथे बसलेल्या सगळ्या स्त्रियांचं कौतुक करायचं आहे. तुम्ही त्या छोट्या बालकांना जर पोलिओ बूथवर जर घेऊन गेला नसता आणि जर दो बूंद जिंदगी के जे आहे ते जर तुम्ही दिले नसते तर आज या पिढ्या घडल्या नसत्या. कारण गेल्या पन्नास वर्षातला हा जो प्रवास आहे पोलिओ निर्मूलनाचा, त्याच्या पाठीमागची जर सगळ्यात मोठी जर शक्ती असेल तर ती स्त्री आहे. त्यासाठी तुम्हाला तुम्हाला वंदन आणि तुमचं अभिनंदन.
सुरुवात तरी छानच केली आहे राजेंद्रनी. आणि त्याच्या अगोदर गेल्या वर्षी जगदीश आहे, जगदीश राणे माझ्या पाठीमागे आहे, त्यांनी जे कार्य केलंय रोटरी क्लब ऑफ कणकवली सेंट्रल ला त्यांनी सशक्त केलंय, आपला वेळ दिलाय, पैसा खर्च केलाय आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी जी ती टीम बांधलेली आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून त्यांनी जी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे त्या सगळ्यात चांगल्या कार्याबद्दल मी आज त्यांचं अभिनंदन करतो. असं म्हणतात की कदम ऐसा रखो की वो निशान बन जाए. असं म्हणतात की कदम ऐसा रखो की वो निशान बन जाए, काम ऐसा करो की वो पहचान बन जाए. तर जगदीश, तुम्ही जे कार्य केलेलं आहे तीच तुमच्या कार्याची पहचान आहे, तीच तुमच्या कार्याची ओळख आहे. Rotary provides you opportunities. Please make the best use of the opportunities and serve community. Rotary Club of Kankavli Central ची जी टीम आहे, नवीन टीम आहे, त्या नवीन टीमला मी शुभेच्छा देतो की तुमच्या हस्ते चांगलं कार्य घडत राहू दे. आज तुम्ही मला इथे बोलवलं, अधिकार ग्रहण समारंभाचा इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून तुम्ही मला बोलवलं. तुम्ही मला जे प्रेम दिलंय, माझ्याबद्दलचे ज्या सद्भावना तुम्ही व्यक्त केलेल्या आहेत, माझ्यावरचं जे माझ्यावरची जी तुमची आपुलकी आहे त्या सगळ्याबद्दल मी तुमचा चिरऋणी राहील. बराच वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेअभावी मी इथेच थांबणार आहे. पण थांबण्या अगोदर मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं ते परत एकदा सांगतोय की आयुष्य हे खूप चांगलं आहे आणि हे अधिक चांगलं करण्यासाठी रोटरीसारखं सुंदर व्यासपीठ नाही. कारण we always consider Rotary as an organization which is value based. For us, friendship is a value, for us, service is a value, for us, leadership is a value, for us, diversity is a value, and for us, integrity is a value. एक मूल्याधारित संस्था आहे आणि या संस्थेवर आपण प्रेम करूया. हे जग खूप सुंदर बनवायचा प्रयत्न करू आपण. आणि एक दुआ मांगते हैं हम भगवान से, चाहते हैं आपकी खुशी पूरे ईमान से, सब हसरतें पूरी हो आपकी और आप मुस्कुराए दिलो जान से. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.